नमस्कार. बघा, महाराष्ट्र शासनाने कुठल्याही योजनेच्या तक्रारीसाठी, महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही योजनेच्या तक्रारीसाठी बघा राष्ट्रवादीने एक helpline number जारी केलेला आहे. बघा, तो helpline number कोणता आहे ते बघा. हा बघा, हा तो नंबर आहे. या नंबर हा तुम्ही व्हॉट्सअपमध्ये सेव्ह करून घ्या, ठेवा. बघा, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा तो नंबर आहे. हा सेव्ह करून घ्या. कुठल्याही योजनेची तक्रार करायची असेल तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आता ती तक्रार कशी करायची ते आपण पाहू. बघा, सर्वप्रथम इथे तुम्हाला यायचे आहे. या नंबर सेव्ह केल्यानंतर इथे व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला या नंबरला फक्त हाय पाठवायचे. काय पाठवायचे? हाय. बघा, असं हाय पाठवल्यानंतर तिकडून एक रिप्लाय येणार. बघा, हा रिप्लाय आलेला आहे. काय रिप्लाय बघा. नमस्कार. बघा, महाराष्ट्रवाद राष्ट्र महाराष्ट्रवादी हेल्पलाईनमध्ये आपले स्वागत आहे. आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम आणि समृद्ध ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. यासाठी तुम्हाला योजनांची माहिती मिळेलच, मात्र तुम्हाला काही समस्या असल्यास मोकळ्या मनाने आम्हाला थेट संपर्क साधावा. योजनेचा लाभ घेण्यासाठी कृपया भाषा निवडा. आता आपल्याला भाषा निवडायची आहे. बघा, इथे तीन भाषा आहेत, मराठी, हिंदी, इंग्लिश. यापैकी तुम्हाला एक भाषा निवडायची आहे. आता मी मराठी निवडतो. बघा, मराठी भाषा निवडल्यानंतर परत तिकडून आपल्याला एक रिप्लाय येईल. बघा, त्यानंतर रिप्लाय काय आला आहे, आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद. पुढे जाण्याकरता कृपया भाषा तुमचा विभाग निवडा. आता विभाग निवडायचा आहे. बघा, आता तुम्ही कोणत्या विभागात आहेत तो विभाग निवडा. आता मी संभाजीनगर विभाग निवडतो आणि नंतर सेंड करायचं. बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग, आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद. आता कृपया तुमचा जिल्हा निवडायचा आहे. आता बघा, यामध्ये मी परभणी जिल्हा निवडला आणि सेंड केलं. त्यानंतर आता आता काय विचार, तुमचा मतदारसंघ निवडा. यामध्ये मी जिंतूर सेंड. त्यानंतर आता पुढे काय येते ते पाहू आपण. थोडा वेळ घेता येते, थोडा वेट करा, वेळ घेता येते.
आता ते विचारत आहे तुमचे लिंग निवडा. आता आपण एखादी आपलं लाडकी बहीण वगैरे या योजनेसंबंधी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही स्त्री हे लिंग निवडा आणि सेंड करा. आता तुमचे वय निवडायचे आहे, म्हणजे या दरम्यान सोळा ते बावीस, तेवीस ते अठ्ठावीस असं जे काही या दरम्यान तुमचं वय असेल तो ऑप्शन निवडायचा आहे आणि परत सेंड करायचे आहे. आता यानंतर तुम्हाला योजना निवडायची आहे, ज्या योजनेबद्दल तुम्हाला तक्रार आहे ती योजना निवडायची आहे. बघा, यामध्ये लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्यक्रम प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण, शेतकरी योजना या योजना निवडायच्या. यामध्ये मी आता लाडकी बहीण योजना निवडतो आणि परत सेंड करायची. आता काय रिप्लाय येतो पाहू आपण. आता इथे आपल्यासमोर एवढे ऑप्शन आलेले आहेत. माझी लाडकी बहीण योजनेची सर्व इथे माहिती आलेली आहे सर्वप्रथम. त्यानंतर आता आपल्याला परत सिलेक्ट here निवडायचे आहे आणि मदत यावर क्लिक करायचे आहे आणि परत सेंड करायचे आहे. परत इथे सांगत आहेत की तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. परत सिलेक्ट करून आता इथे सांगायचं आहे की आपल्याला नेमकी कोणती अडचण आहे. लाचखोर कोणी भ्रष्टाचार करत आहे का आपल्यासोबत, कागदपत्रांचा अभाव, अर्ज करण्यासाठी मदत हवी आहे का, ॲपसंबंधी समस्या, दिव्यांग समस्या, परराज्यातील कागदपत्र, इतर समस्या जे काय असेल ते इथे सांगायचे आहे. आता इथे कागदपत्राची काही अभाव असेल तर तिथे त्याच्यावर क्लिक करून परत त्याला सेंड करायचे आहे. आता ते काय म्हणत आहे बघा, तुमची तक्रार नोंदवलेली आहे, तक्रार नोंदवली, आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री सतत सशक्त राहावी आणि प्रय प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जावेत यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधील आहेत. बघा, आता तुमच्याकडं तुम आता ही तक्रार तुम्ही तुमची नोंद घेतलेली आहे. तुमच्या तक्रारीची तुम्हाला एक चोवीस तासाच्या आत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तुम्हाला कॉल केला जाईल किंवा व्हॉट्सअपद्वारे कळवलं जाईल. तर हा हा होता व्हिडिओ. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.